To New Perfect Study Center. Today's news update. एमपीएससी परीक्षेच्या पध्दतीत 2025 पासून बदल. उमेदवारांना वर्णनात्मक स्वरूपातील परीक्षेची तयारी आवश्यक, उच्च न्यायालयात शपथपत्र. नागपूर. स्पर्धा परीक्षेच्या आंदोलनाची दखल घेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एमपीएससी परीक्षा वर्णनात्मक स्वरूपाने घेण्याचा निर्णय 2025 पासून लागू करण्याची घोषणा केली होती. त्यानंतरही विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम होता. मात्र आता 2025 पासून राज्यसेवा परीक्षा वर्णनात्मक पद्धतीनेच होईल, ही बाब स्पष्ट झाली आहे. एमपीएससीने जून 2022मध्ये परीक्षेची पद्धत व अभ्यासक्रमामध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्याचा निर्णय घेतला. बदलाची अंमलबजावणी 2023 पासून होणार होती. वर्णनात्मक स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका, मुलाखत आणि लेखी परीक्षा मिळून 2025 गुण असे सुधारित योजनेचे स्वरूप होते. मात्र एका वर्षात परीक्षेत मोठ्या बदलासह विद्यार्थ्यांनी विरोध केला. पुण्यासह अनेक ठिकाणी आंदोलने झाल्यानंतर शासनाने एमपीएससीला पत्र लिहिले. त्याची दखल घेत एमपीएससीने परीक्षेचे वर्णनात्मक स्वरूप 2025 पासून लागू करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु काही विद्यार्थ्यांकडून समाजमाध्यमांवर या संदर्भात संभ्रम निर्माण केला जात होता. त्यानंतर काही परीक्षार्थींनी माहिती अधिकाराचा वापर करून आयोगाकडे स्पष्टीकरण मागितले. यात 2025 पासूनच वर्णनात्मक पद्धत लागू होईल असे सांगण्यात आले आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांना नव्या पद्धतीनुसार अभ्यास करावा लागणार आहे. परीक्षा पद्धतीसंदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात अनेक याचिका दाखल झाल्या आहेत. यावर आयोगाने दिलेल्या शपथपत्रातही कायदा व सुव्यवस्था आणि अभ्यासासाठी लागणारा वेळ या बाबी लक्षात घेऊन 2025 पासून नवीन पद्धती लागू करण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. आयोगाने हा निर्णय आधीच जाहीर केला असून या संदर्भात योग्य वेळी पुन्हा विद्यार्थ्यांना सूचना देण्यात येतील. डॉक्टर सुवर्णा खरात, सचिव, एमपीएससी. तर अशाच प्रकारच्या एमपीएससीशी रिलेटेड न्यूज किंवा बातम्या बघण्याकरता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.